जिल्हा परिषद निवडणुकीच्या सुरुवातीलाच लातूरमध्ये काँग्रेसचा गेम झालाय. कारण गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता असलेली तांबाळा जिल्हा परिषद गटातील उमेदवार मंगळवारी अगदी फिल्मी स्टाईल निवडणूक कार्यालयात पोहोचली आणि आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. उमेदवारांचं अपहरण झाल्याचा आरोप करत अमित देशमुख यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला होता. उमेदवारानं माघार घेतल्यामुळे काँग्रेस नेत्यांवर आता मात्र मोठी नामुष्की ओढावली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये लातूरमध्ये कशा प्रकारे राजकारण रंगलंय पाहूयात.
आधी नगर परिषद निवडणुकीत भाजपचा काँग्रेसला दणका. लातूर महापालिका निवडणुकीत काँग्रेसचं भाजपला धोबी पछाड. आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या सुरुवातीलाच भाजपचा काँग्रेसला पुन्हा धक्का. निलंगा तालुक्यातील तांबाळा जिल्हा परिषद गटात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या हाय व्होल्टेज ड्राम्याचा अगदी साऊथ स्टाईल शेवट झालाय. ज्या महिला उमेदवाराचं अपहरण झाल्याचा आरोप काँग्रेस नेते अमित देशमुखांनी केला, त्या उमेदवारानं उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी पंचवीस ते तीस गाड्यांच्या ताफ्यासह निवडणूक कार्यालयात एंट्री घेतली आणि आपली उमेदवारी मागे घेतली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीआधीच काँग्रेसला मोठा झटका बसलाय. निलंगा तालुक्यातील तांबाळा गट अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. या गटातून काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार अंजना चौधरी यांचं शनिवारी उदगीरमधून अपहरण झाल्याची तक्रार काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंखेंनी पोलीस अधीक्षकांकडे केली. त्यानंतर आमदार अमित देशमुखही चांगलेच आक्रमक झाले. निलंगा तालुक्याचा बिहार झालाय का अशा शब्दात त्यांनी सत्ताधाऱ्यांवर हल्ला चढवला.
मग आता निलंग्यामध्ये जर काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचं अपहरण होत असेल तर हेच आहे का निलंगा राजा? तांबाळ्याचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अंजली चौधरी यांचं अपहरण झालेलं आहे. अपहरण झालेलं आहे. आम्ही अजूनही त्या उमेदवाराच्या शोधात आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे काल आम्ही तक्रार नोंदवली आहे. भारतीय जनता पक्षाला लातूरचा बिहार करायचा आहे.
काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांनीही भाजपवर हल्ला चढवला होता. दिशाभूल करून आमचा उमेदवार पळवला असा आरोप साळुंखेंनी केला.
हा जिल्हा हा विलासराव देशमुख, आदरणीय विलासराव देशमुख साहेब, निलंगेकर साहेब आणि चाकूरकर साहेबांच्या संस्कारातून उभा टाकलेला आहे. या जिल्ह्यात हे ना हे असे प्रकार खपवून घेणार नाही जनता. आणि तरी सुद्धा नियती सुद्धा कामाला लागली, तुम्हाला बिनविरोध काढता आलं नाही, तुमच्याच पर्यायी उमेदवारांना तुमचं न ऐकता अर्ज विड्रॉल केला नाही. सत्याचाच विजय होत असतो आणि येणाऱ्या जसा महानगरपालिकेत काँग्रेसचा एकतर्फी विजय अमित देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला, तसाच विजय या जिल्हा परिषदेमध्ये, लातूर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा होईल. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही कितीही ताकद लावा, आम्ही काँग्रेसला विजयी केल्याशिवाय इथली जनता स्वस्थ बसणार नाही.
अंजना चौधरी यांच्या माघारीनंतर तांबाळा जिल्हा परिषद गटात भाजपच्या महानंदा तुमकुटे आणि पर्यायी भाजप उमेदवार मीरा तुबाकले हे दोनच अर्ज शिल्लक आहेत. याचाच अर्थ तांबाळा गटातील निवडणूक बिनविरोध होण्याच्या मार्गावर आहे. दरम्यान नगर परिषद निवडणुकीत भाजपच्या संभाजी पाटील निलंगेकरांनी आपली ताकद दाखवत काँग्रेसला आणि पर्यायानं देशमुखांना मोठा झटका दिलाय. त्यानंतर लातूर महापालिकेत सत्ता काबीज करत देशमुख बंधूंनी आपला गड कायम राखला. आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या सुरुवातीलाच भाजपनं पुन्हा एकदा काँग्रेसला दणका दिल्यानं लातूरच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. आता लातूर जिल्हा परिषदेवर कुणाचा झेंडा फडकणार, निलंगेकर बाजी मारणार की देशमुख गड राखणार हे सात तारखेला स्पष्ट होईल. Vishnu Burge, N D T V Marathi, Latur.